संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस पासून दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत. प्रत्येक शो एकशे वीस मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर गॅलरी शंभर रुपये, आयरन चेअर दोनशे रुपये, व्ही आय पी तीनशे रुपये आणि व्ही व्ही आय पी चारशे रुपये. डेली तीन शो, साडेतीन वाजता, सायंकाळी सहा वाजता आणि रात्री साडेआठ वाजता. तीन वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, शहाऐंशी सहाशे नव्याण्णव तेहतीस सातशे पन्नास, चौऱ्याण्णव दोनशे बत्तीस पन्नास नऊशे पंचावन्न. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सोनगीर येथे अमरधामच्या संरक्षण भिंतीचे बांधकाम निकृष्ट, ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी केले भांडेफोड. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास कामे होत आहेत. येथील तपोभूमी मागील बाजूस अमरधामची संरक्षण भिंत बांधकामासाठी नागरी सुविधा योजनेतून सात लाख मंजूर झाले आहेत. या कामावर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व सदस्यांनी अचानक भेट दिली. यावेळी मात्र निकृष्ट काम होत असल्याचं दिसून आलं. यातच जिल्हा परिषदेच्या माध्यमातून होणाऱ्या कामांचे पितळ उघडे पडले आहे. येथील तपोभूमीजवळील अमरधाम परिसरात संरक्षण भिंत बांधकामासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सात लाख मंजूर झाले आहेत. संरक्षण भिंत बांधकामात नाल्याचे माती मिश्रित रेतीचा वापर केला जात असून सिमेंटचा वापर होत नसल्याचं दिसून आलंय. ग्रामपंचायतीच्या सरपंच, प्रतिनिधी, उपसरपंच व सदस्यांनी कामावर अचानक भेट दिली असता निकृष्ट दर्जाचे काम पाहून संताप व्यक्त केला आहे. सदरचे काम नुसते नावाला केले जात असून नाल्यांची रेती तसेच कॉन्क्रीटमध्ये सिमेंटचा वापर करत नसल्याचं दिसून आले. त्यामुळे सरपंच प्रतिनिधी श्यामलाल मोरे व उपसरपंच लखन ठेलारी यांनी कॉन्ट्रॅक्टर यास दूरध्वनीवरून संपर्क केला असून होत असलेले निकृष्ट दर्जाचे काम थांबवा, असे काम चालणार नाही असे खडसावून सांगितले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौधरी यांनाही धारेवर धरले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य श्यामलाल मोरे, उपसरपंच लखन ठेलारी, माजी प्रभारी सरपंच केदारेश्वर मोरे, ग्रामपंचायत सदस्य विशाल कासार, राजेंद्र जाधव आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
हा? आता आई तुला पटेल ना बरं ते.
का रे हो?
ये ना सिमेंट लई घेणार.
नाही आप्पा, मग बोलतोस मग ते तू काय त्या जाणार तुम्ही जाणार, मग तक्रार करी का मग ते तू आमले आमले बोलत ना रे यार.
हा नाही नाही मला ए भाऊ काम आबा मी काय सांग बोला ना नाही ना काम मंजूर करा ना म्हणे समजा तुम्ही दिले तुम्ही नेमन
हा हा?
अरे हा
अरे मंजूर
करायला पाहिजे मग
तू अरे पण आबा तुम्ही काम दे,
नाही, मंजूर मग ग्रामपंचायत घरी रिकामी आहे का तुम्हाला काम
नाही मग
तू बी ध्यान दे ना आप्पा.
खाली?
आप्पा बिले आम्ही पंचायत काढतात, जिम्मेदारी कोणी?
अरे मी इगो ना भाऊ आई ना खाई बरं ना
नाही
सर,
हा आई आई
आम्ही अरे भाऊ
हो सर,
तो कोणतं म्हणून आहे काही हा खरं भाऊ आहे
आम्ही आधी बोल रहे ना का अडीचशे मेट से ते अडीचशे मेट का आम्ही बोल
सर
मी आड येऊन तू
का?
पहिले असं विचार करा,
मन समोर उभा राहिले हो
हा
ग्रामपंचायत
नाही तू व्यवहार येते
हा त्याला बोलावा, त्याला काही काम करा. आप्पाना काय आहे, जिल्हा परिषद सदस्यांचा विषय मिटी घ्या, त्याला आधी बोलावा, त्यांना काम काय आहे, त्यांना ते काम बंद करा,
नाही नाही पण करा योग्य नाही नाही काय नाही देणार ये ना मग आयडिया ये ना मग ये ना मग फरक दिकत का तुले मग
बिलकुल बंद कर द्या काम.
तो
अहो तसं बी तसं आप्पा
काम करायला तू ये ना हा म्हणा
कारागीर सुद्धा मान्य कर रहा ना से काय चुकीनं काम आहे
मग
बोलाल काय का मग पंचायत साली वाईट तरी हा कने सिमेंट टाक ना, नुसतं माती टाका ना, रेती टाका ना तुम्ही.
मग सिमेंट बी कशाला वापरे आज माती मात भर देणार भाऊ बरं का माती मात भर देणार जाऊ दे सिमेंट टाकून नको ना.
असं. आता आबा आप्पा आपण आधी बोल का काही?
नाही हो आई अहो मन समोर उभा राहिले मी सांगू नाही नाही बरोबर
आऊ आई आधी बोल का आपण काही?
अहो सर ते तिन्ही चेरी पुढला तसाच येतो.
ते ते पुढ पुढला तिन्ही चारी आहे असं डायरेक्ट माती टाकीले.
मग नाही या नवीन काढ या
आणि एक ते मा म्हणजे रेती रेती
हा आहे
नवीन काढ अभ्यास काढ
कोणती
लवणी रेती ते रेती
अभ्यास काढ
रेती तुम्ही तलाव मानी आता लई राहणार
मग रेती जाते ना आपण मग सिमेंट जास्त वापरणार होता त्याला मग नाही ना.
असं.
नाही नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.